जय जय रघुवीर समर्थ. जर आपल्याच माणसांनी आपली साथ सोडली तर आपण मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर जगायचे असते. समर्थ म्हणतात, जीवनातील मागील आठवणी काढून रडत बसायचे नसते, तर फक्त पुढच्या उरलेल्या आयुष्याचा विचार करून आपण नेहमी जगायचे असते. आपल्या कर्तृत्वाने आपण घडतो हेच महत्त्वाचे असते. त्यामुळे जीवनातील कोणत्याही संकटांना कधीच घाबरायचे नसते. जीवनात स्वप्नांच्या वाटेवर चालताना कधी एक ठेच लागली म्हणून कधीच थांबू नका. धैर्याने पुन्हा त्याच वाटेवर चालत राहा. हिऱ्यामुळे जरी दागिन्यांची किंमत वाढते, तशीच आपल्या कर्मामुळे माणसाची किंमत वाढत असते. आपल्या वाईट वेळेत आपली साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपल्या वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांची किंमत मात्र कधीच विसरू नका. समर्थ म्हणतात, एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकट आणून ज्या माणसाला आनंद मिळतो त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा की नियतीचा फेरा हा सर्वत्र फिरत असतो. तुमच्या पाप आणि पुण्याचा हिशोब हा होणारच असतो. अडचणी ह्या आपल्या आयुष्यात नसून त्या आपल्या मनात असतात. ज्या दिवशी आपण आपल्या मनावर विजय मिळवला त्या दिवशी आपल्याला आपोआप मार्ग मिळेल. माणसाची कदर करायला शिका. ना कधी आयुष्य परत येते ना आपल्या आयुष्यातील माणसं परत येतात. मित्रांनो, आपल्यावर संकटे कितीही येवोत, समर्थांचे आपल्यावर संपूर्ण लक्ष असते. ध्येय साध्य करणं कितीही कठीण असू द्यात, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही. जेव्हा सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त समर्थांवरती विश्वास ठेवा. समर्थ म्हणतात, जिथे संपते मर्यादा तुझी तिथूनच साथ देतो मी. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या सोबत आहे. मित्रांनो, काय तोटा आहे आपल्या भाग्याला? समर्थांचे पाय आहेत आपल्याला डोकं ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना? समर्थ आहेत ना आपल्या मार्गदर्शनाला. जसा आईचा आधार तिच्या तान्ह्या लेकराला, तसाच आधार आपल्या समर्थांचा आपल्याला. जेव्हा आपण कुणासाठी काहीतरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठंतरी काहीतरी चांगलं घडत असते. समर्थ म्हणतात, दे भिरकावून रे तुझी भीती, तूच आहेस तुझ्यासाठी. देईल देव भरपूर तुला, फक्त तू साफ ठेव तुझी नीती. आयुष्यात क्षणोक्षणी वाटे मला समर्थांचा आधार. समर्थ असताना कोण राहील निराधार.
समर्थ म्हणतात, जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, आपल्या आजूबाजूच्या लोकांचं चांगलं झालेलं पाहण्याची हिंमत आपल्या मनामध्ये असली पाहिजे. समर्थ म्हणतात, अडचणीमध्ये असलेल्या व्यक्तीला मदत करा, म्हणजेच त्यांची सोबत मिळेल. समर्थांची कृपा अपरंपार आहे, फक्त त्यांच्या भक्तीत आपल्याला झोकून द्या आणि समर्थांवरती निसंकोच मनाने विश्वास ठेवा. मित्रांनो, परमेश्वराला फक्त आपला फक्त शुद्ध भावच हवा असतो. समर्थ म्हणतात, उद्या काय होईल हे कुणालाच माहीत नाही, म्हणूनच आज आनंदाने जगा. दुसऱ्याच्या हिशातला घास हिसकावून घेण्यात एखाद्याला आनंद वाटतो, तर कुणाला आपल्या हिशातलं दुसऱ्याला देण्यात समाधान वाटत असते. एखाद्या निर्धनाला केलेलं दान आणि समर्थांचं मुखात घेतलेलं नाम कधीही वाया जात नाही. समर्थ म्हणतात, सूर्य काही आपल्याला बोलत नाही, तर त्याचा सूर्यप्रकाश आपल्याला त्याची प्रचिती देत असतो. कारण सूर्य उगवलाय हे सूर्याला सांगायची गरज नसते, तर त्याचा प्रकाश सर्व चराचर व्यापून टाकतो, तो दिपून टाकतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःचा परिचय कोणालाही देत बसू नका, आपलं कार्य करत राहा, मग लोकच तुमचा परिचय देतील. समर्थ म्हणतात, तुमच्या कोणत्याही चांगल्या विचारांना या जगातील कोणतंही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतंही औषध वाचवू शकत नाही. समर्थ म्हणतात, तू फक्त स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेव. आयुष्यात कितीही संकट आली तरी तुला योग्य मार्ग सापडेलच. आयुष्यात खूप संकट आहेत, परंतु त्या संकटांना दोन हात करून धैर्याने सामोर जाण्याचे सामर्थ्य फक्त समर्थांमुळेच येते. या जीवनात नियती तुम्हाला मुद्दामून अनपेक्षित अडचणीत अडकावत असते, ते फक्त तुम्हाला दाखवून देण्यासाठीच की आपले कोण आहेत आणि परके कोण आहेत. म्हणूनच दुःखात कधीही वाईट वाटून घेऊ नका. समर्थ आपल्याला नेहमी म्हणतात की फुल होऊन दुसऱ्यांना सुगंध देणं हेच जीवन आहे, दुसऱ्यांचं आयुष्य सुखी करणं हेच खरं जीवन आहे. कृपापूर्ण नेत्र समर्थांचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, समर्थांच्या चरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे समर्थांच्या नामाचा आधार, समर्थांचा संग धरता कोण राहील निराधार. समर्थ म्हणतात, दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटत असते. विश्वास ठेवा, अरे जो माझ्या चरणांशी लीन होतो, नम्र होतो, मला नमस्कार करतो, त्याला दुसऱ्या कुणाची पाय पकडण्याची कधीच वेळ येत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत आणि हे जितकं सत्य आहे तितकंच सत्य हे पण आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे समर्थांशिवाय दुसरे कोणीही नाही. समर्थ म्हणतात, सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका, फक्त उत्तम कर्म करत राहा, मग लोकच तुमचा परिचय देतील. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास नेहमी ठेवा आणि समर्थांवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच आहे. समर्थ म्हणतात, मी शरीराने जरी तुम्हाला दिसत नसलो तरी सदैव तुमच्या सोबत राहीन. अरे नको होऊ तू उदास, मीच आहे तुझ्या आसपास. डोळे बंद कर आणि आठवून बघ, मी आहेच तुझा विश्वास. माणसाने फक्त एवढंच लक्षात ठेवावे, किती दिवसांचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग ते जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कुणालाच माहीत नसते. फूल बनून हसत राहणं हे जीवन आहे, हसता हसता दुःख विसरून जाणं हेच जीवन आहे. भेटून तर सगळेच आनंदी होतात, पण न भेटता नाती जपणं हेच खरं जीवन आहे. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. समर्थांची प्रचिती ही अपरंपार आहे. फक्त मनापासून विश्वास ठेवा आणि श्रद्धा ठेवा. बंद केले नयन माझे, चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तो माय बाप या विश्वाचा. बंद केले नयन माझे, चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा तो माय बाप या विश्वाचा. समर्थ म्हणतात, वाईट व्यक्ती अनुभव देते तर चांगली व्यक्ती नेहमी आपल्याला साथ देते. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठांवर असते फक्त समर्थांचेच नाव. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावली देखील तोडेल साथ, पण तू घाबरू नकोस, कारण त्यावेळी समर्थच पकडतील तुझा हात. समर्थांचं नामस्मरण हे मनाला शांती मिळवून देते. समर्थांचे संदेश हे आयुष्यात मार्ग दाखवण्यासाठी उपयोगी पडतात. मित्रांनो, समतोल मनासारखं कोणतंही व्रत नाही, समाधानासारखं कोणतंही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखं कोणतंही पुण्य नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तो असे बाळ त्यांचा.
मित्रांनो, प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलेच नसते आणि दुःख जर उरले नसते तर सुख कोणाला कळलेच नसते. समर्थ म्हणतात, जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा मी तुझ्यासाठी नक्कीच धावत येईन. हाच तुला माझा आशीर्वाद आहे. गरिबांना केलेलं दान आणि सद्गुरूंचं मुखात घेतलेलं नाम कधीच फुकट जात नाही. नियती कितीही चांगली असू द्यात, ही दुनिया आपल्याला आपल्या दिखाव्यावरूनच आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्यात, समर्थ माऊली आपली नियत ओळखूनच आपल्याला फळ देत असतात. मृत्यूनंतर आपल्याकडून जे जे काढून घेतलं जाईल ते आपला संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या जाळ्यात लपेटून घेईल ते तुमचे कर्म असेल आणि मीच तुमच्या सोबत असेल. मी तुझ्या मदतीला सांगून नव्हे तर न बोलावता धावून येईन. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, काळजी करू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, कर्मावरती विश्वास ठेव. कितीही संकट आली तरी तो त्यातून बाहेर निघेल. समर्थ म्हणतात, श्रीमंतीचा गर्व नको, माणसाने स्वाभिमानाने जीवन जगावे. मीपणा सोडा आणि सर्वांशी प्रेमाने वागा. मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा. आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजेच तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळच मिळणार नाही. लक्षात ठेवा, हेही दिवस निघून जातील. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्या सोबतच आहे. हातावरील रेषेत लपलेलं भविष्य बघू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणाने काम करा आणि मुखात समर्थांचं नाम राहू द्या. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघा आणि हरला नाही तर मग सांगा. आणि अजून एक शब्द आहे jay sadguru. मनापासून बोलून तर बघा आणि मनासारखं नाही झालं तर मग सांगा. जय जय रघुवीर समर्थ.